पुणे कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी आणि हिंजवडी पोलीस व्योमा ग्राफिक्स कंपनीमध्ये दाखल झाले. व्योमा ग्राफिक्स कंपनीचा ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकर याला कंपनीकडून दिवाळीत कमी पैसे मिळाल्याने तसेच कंपनीतील कर्मचाऱ्यांकडून सतत अपमानास्पद वागणूक मिळाल्याने त्याने तो चालवत असलेली टेम्पो ट्रॅव्हलर मिनी बस बेंजामिन केमिकलच्या सहाय्याने पेटवून आपल्या कंपनीतील 4 जणांचा बळी घेतला, असं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे. त्यानंतर पुणे कामगार आयुक्तालयातील काही अधिकारी आणि हिंजवडी पोलीस व्योमा ग्राफिक्स कंपनीमध्ये सकाळी दाखल झाले. मात्र दुर्घटना घडल्यापासून व्योमा ग्राफिक्स कंपनी बंद असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कामगार आयुक्त कार्यालय आता व्योमा ग्राफिक्स कंपनीवर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.